मुजफ्फर तुरुंगात सगळीकडे तणाव होता, पण खुदीराम मात्र अगदी शांत आणि हसमुख होते. त्यांनी तुरुंगातील पहारेकऱ्यांशी अगदी आपुलकीनं संवाद साधला. फाशीच्या आधी कोणताही भीतीचा लवलेश त्यांच्या चेहऱ्यावरती नव्हता. उलट ते म्हणाले, मी भारत मातेकरिता मरणार आहे, त्यामुळे मला आनंदच आहे. त्या शेवटच्या रात्री त्यांना नेहमीपेक्षा चांगले जेवण दिले गेले. ते शांतपणाने जेवले आणि पहारेकऱ्याचे आभार मानले. रात्री ते शांत झोपले, जणू काही दुसऱ्या दिवशी मोठा सण आहे. पहारेकऱ्यांनी सांगितले की इतक्या हसऱ्या चेहऱ्यानं मृत्यूला सामोरे जाणारा कैदी आम्ही कधी पाहिला नव्हता. अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठचा तो दिवस. सकाळी साडेपाच वाजता त्यांना उठवले गेले. त्यांनी स्नान केले, त्यानंतर प्रार्थना केली. त्यानंतर खुदीराम म्हणाले, मी आनंदानं माझं जीवन भारतमातेच्या पायाशी अर्पण करीत आहे. माझा विश्वास आहे की एक दिवस आपण मुक्त भारत पाहाल. नंतर सहा वाजता त्यांना फाशी देण्यात आली. त्यांच्या चेहऱ्यावर शेवटपर्यंत स्मित होते. त्यांच्या मृतदेहावरती फुले टाकून स्थानिक लोकांनी त्यांचं दर्शन घेतलं. अनेक जण रडत होते, तर अनेकांनी वंदे मातरम चा घोष केला. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एकोणीसशे सहा मध्ये मिदनापूर येथे एक मेळा भरवण्यात आला होता. सत्येंद्रनाथ बोस यांनी ब्रिटिश राजवटीचा विरोध करणारे वंदे मातरम नावाचे एक पत्रक प्रकाशित केले होते. मेळ्यात हे पत्रक वाटण्याची जबाबदारी खुदीराम बोस यांना देण्यात आली होती. तिथे इंग्रजांचा एक हातखंडा रामचरण सेन यानं त्याला सरकारविरोधी पत्रके वाटताना पाहिले. त्यानं तिथे तैनात असलेल्या एका पोलिसाला याबद्दल माहिती दिली. एका पोलिसाने खुदीरामला पकडण्याचा प्रयत्न केला. खुदीरामने पोलिसांच्या तोंडावर ठोसा मारला. तेवढ्यात इतर पोलीस तेथे पोहोचले. सर्वांनी मिळून खुदीराम बोसला पकडले. सत्येंद्रनाथही त्याच जत्रेत फिरत होते. त्यांनी सैनिकांना फटकारले आणि विचारले, तुम्ही डेप्युटी मॅजिस्ट्रेटच्या मुलाला का अटक केली आहे? हे ऐकून सैनिकांना धक्का बसला. सैनिकांनी पकड सैल करताच खुदीराम बोस तेथून गायब झाले. नंतर सत्येंद्रनाथांवरती पोलिसांनी दिशाभूल केल्याच्या आरोपाखाली डी वेस्टनच्या न्यायालयात खटला चालवण्यात आला, परंतु हे आरोप त्यांच्या विरुद्ध सिद्ध होऊ शकले नाहीत. वेस्टनने त्यांचा निर्णय अशा प्रकारे लिहिला की एप्रिल एकोणीसशे सहा मध्ये सत्येंद्रनाथ यांना शिक्षक पदावरनं निलंबित करण्यात आले. आठ एप्रिल एकोणीसशे आठ रोजी सतरा वर्षीय खुदीराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांना डगलस किंग्सफोर्डला मारण्याची जबाबदारी देण्यात आली. यापूर्वी क्रांतिकारकांनी किंग्सफोर्डला पार्सल बॉम्ब पाठवून मारण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यानं पार्सल उघडलेच नाही. पार्सल उघडताना आणखी एक कर्मचारी जखमी झाला.
दरम्यान क्रांतिकारकांच्या कारवायांना घाबरून किंग्सफोर्डनं स्वतःला बंगालहून बिहारमधील मुझफ्फरपूर येथे बदली करून घेतले. युगांतकारी संघटनेच्या वतीनं खुदिरामला दोन पिस्तुलांसह आणि प्रफुल्ल चाकीला एक पिस्तूल आणि काडतुसासह मुझफ्फरपूरला पाठवण्यात आले. हेमचंद कानुगोने यांना काही हँड ग्रेनेड देखील दिले. अठरा एप्रिल एकोणीसशे आठ रोजी खुदीराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांच्या मोहिमेवरती मुझफ्फरपूरला पोहोचले. तिथे दोन्ही वीर मोती झील परिसरातील एका धर्मशाळेत राहिले. दोन्ही तरुणांनी किंग्सफोर्डच्या निवासस्थानाचा आणि त्याच्या दैनंदिन दिनचर्येचा तपशीलवार अभ्यास करण्यास सुरुवात केली. तोपर्यंत पोलीस गुप्तहेरांना या योजनेची काही कल्पना आली होती. त्यांनी किंग्सफोर्डला सतर्क केले आणि त्याची सुरक्षा वाढवली. खुदीराम आणि प्रफुल्ल चाकी यांना कळले की किंग्सफोर्ड दररोज रात्री त्याच्या पत्नीसह व्हिक्टोरिया गाडीतून स्टेशन क्लबमध्ये येतो. दोघांनीही क्लबमधून परत येत असताना किंग्सफोर्डच्या गाडीवर बॉम्ब टाकून त्याला मारण्याची योजना आखली. त्या काळात मुझफ्फरपूरला स्टेशन क्लब संध्याकाळी खूप उत्साही असायचा. दररोज संध्याकाळी ब्रिटिश अधिकारी आणि उच्च पदांवर काम करणारे भारतीय तिथे पार्टी करण्यासाठी आणि इंडोर गेम खेळण्यासाठी जमायचे. पण मुझफ्फरपूरमधील संध्याकाळच्या कलकत्त्याच्या तुलनेत लवकर संपत असे. त्या दिवशी किंग्सफोर्ड आणि ब्रिटिश बॅरिस्टर प्रिंगल केनेडी यांच्या पत्नी आणि मुलीसोबत ब्रिज खेळत होता. तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता खेळ संपला. तेव्हा दोन ब्रिटिश महिला श्रीमती केनेडी आणि ग्रेस केनेडी एका घोडागाडीत चढल्या. ही गाडी किंग्सफोर्डच्या गाडीसारखीच होती. किंग्सफोर्ड आणि त्याची पत्नी दुसऱ्या गाडीत चढले. महिलांनी किंग्सफोर्डच्या घरासमोरून जाणारा रस्ता घेतला. नुरुल होडा त्यांच्या the Alipore bomb केस या पुस्तकात लिहितात, ती एक काळरात्र होती जेव्हा गाडी किंग्सफोर्डच्या घराच्या कंपाऊंडच्या पूर्वेकडील गेटवर पोहोचली तेव्हा रस्त्याच्या दक्षिणेकडील टोकाला लपलेले दोन लोक त्या दिशेने धावले. त्यांनी गाडीच्या आत बॉम्ब फेकला. गाडीचे तुकडे तुकडे झाले आणि त्यात बसलेल्या दोन्ही महिला गंभीर जखमी झाल्या. गाडीचा वर संगत दोसाद जो गाडीच्या मागच्या बाजूला फुटबोर्डवर उभा होता तो जखमी झाला आणि खाली पडला आणि बेशुद्ध पडला. जखमींना किंग्सफोर्डच्या घरी आणण्यात आले. ग्रेस केनेडी एका तासाच्या आत मरण पावल्या, तर श्रीमती केनेडी पुढील चोवीस तास जीवन आणि मृत्यूच्या झोतात झुलत होत्या. दोन मे रोजी तिचाही मृत्यू झाला. घटनेच्या नोंदीमध्ये म्हटले आहे की बॉम्बचा स्फोट फारसा शक्तिशाली नव्हता, पण तो इतक्या अचूकतेनं फेकला गेला की जर मारेकऱ्यांनी लक्ष ठेवण्यात एका पायाचीही चूक केली असती तर किमान दोन महिलांपैकी एकीचा जीव वाचला असता.
जेव्हा कलकत्ता पोलिसांनी किंग्सफोर्डच्या संभाव्य हत्येचा इशारा दिला तेव्हा तहसीलदार खान आणि फैयाजुद्दीन हे दोन पोलीस त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले. तीस एप्रिलच्या संध्याकाळी या दोन पोलिसांना स्टेशन क्लब आणि किंग्सफोर्डच्या घरादरम्यान गस्त घालण्याची जबाबदारी देण्यात आली. साडेआठ वाजता या पोलिसांनी किंग्सफोर्डच्या घराबाहेर स्फोटाचा आवाज ऐकू आला आणि त्यांनी तिथून दक्षिणेकडे पळून जाणाऱ्या दोन लोकांना पाहिले, पण नंतर ते अंधारात हरवले. खुदीराम बोस आणि प्रफुल्ल चाकी तेथून पळून गेले, पण घाईघाईत खुदीरामचे बूट मागे राहिले. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या लोकांना पकडण्यासाठी मुजफ्फरपूरवरून मोकामा आणि बनकीपूर येथे अनेक पोलिसांना पाठवले होते. या लोकांनी माहिती देणाऱ्या व्यक्तीला पाच हजार रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणाही जिल्हा प्रशासनाकडे केली होती. खुदीरामच्या कमरेला एक पट्टेदार कोट बांधलेला होता. नंतर तहसीलदार खान यांनी ओळखले की खुदीराम बोस क्लबच्या आवाराबाहेर तोच कोट घालत होते. बोसच्या अटकेची बातमी ऐकताच जिल्हा दंडाधिकारी त्यांना आणण्यासाठी वैनी येथे पोहोचले. नंतर तहसीलदार आणि फैयाजुद्दीन यांनी खुदीराम बोस यांना ओळखले आणि सांगितले की ते तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी क्लबसमोर दिसलेल्या दोन लोकांपैकी एक होते. घटनेच्या ठिकाणी सापडलेले बूट खुदीराम बोस यांनी वापरून पाहिले होते. ते बूट त्यांना अगदी फिट बसत होते. खुदीरामनं स्वतः कबूल केलं हे त्यांचे बूट होते. पोलीस चौकशी दरम्यान बोसने त्यांच्या साथीदारांचे खरे नाव उघड केले नाही, परंतु त्याचे नाव दिनेश चंद्र रॉय असे सांगितले. खुदीरामनं कबूल केले की त्याने किंग्सफोर्डची गाडी ओळखण्यात चूक केली होती. खुदीराम बोस जेव्हा पोलीस कैदी म्हणून मुझफ्फरपूरमध्ये स्टेशनमध्ये पोहोचले तेव्हा त्यांची एक झलक पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक उभे होते. एक मे रोजी संध्याकाळी सहा वाजता उपनिरीक्षक नंदलाल बॅनर्जी सिंहभूमला जाणाऱ्या ट्रेनमध्ये चढले. समस्तीपूर स्टेशनवरती नंदलालनं प्लॅटफॉर्मवरती नवीन कपडे आणि बूट घातलेला एक बंगाली तरुण पाहिला. त्याच्या पोशाखामुळे संशय निर्माण झाला. तो तरुण बसलेल्या डब्यात शिरला. त्यानं त्या तरुणाशी बोलण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे तो रागावला. तो तरुण डब्बा सोडून दुसऱ्या डब्यात गेला. मोकामा घाट स्टेशनवरती नंदलाल पुन्हा त्या तरुण बसलेल्या डब्यात आला. दरम्यान उपनिरीक्षकाने मुझफ्फरपूर पोलिसांना त्याच्या संशयाबद्दल एक तार पाठवली. मोकामा स्टेशनवरती त्याला एक उत्तर तार मिळाला की त्यानं संशयाच्या आधारावरती त्या तरुणाला ताबडतोब अटक करावी. तरुणाला अटक होत असल्याचे लक्षात येताच त्यानं प्लॅटफॉर्मवर उडी मारली. तो तरुण महिलांच्या वेटिंग रूममध्ये पळाला.
जिथे एका जी आर पी जवानानं त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. मग त्या तरुणाने आपली पिस्तूल काढून जवानावरती गोळीबार केला, पण तो त्याचे लक्ष चुकला. घेरल्यानंतर त्यानं स्वतःवर दोन गोळ्या झाडल्या, एक कॉलर बोनजवळ आणि दुसरी मानेवर. तो माणूस तिथेच पडला आणि त्या क्षणी त्याचा मृत्यू झाला. प्रफुल्ल चाकीचा मृतदेह ओळख पटवण्यासाठी मुझफ्फरपूर येथे नेण्यात आला, जिथे तहसीलदार खान आणि फैयाजुद्दीन यांनी ओळखले की हा तोच व्यक्ती आहे जो क्लबच्या आवारात खुदीराम बोससोबत फिरत होता. नंतर जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रफुल्ल चाकीचा मृतदेह खुदीराम बोस यांना दाखवण्यात आला. खुदीराम बोस यांनी त्याच्या सहकाऱ्याचा मृतदेह ओळखला, पण त्यांनी त्याचे नाव दिनेश चंद्र रॉय असे सांगितले. जेव्हा त्यांना चाकीची पिस्तूल दाखवण्यात आली तेव्हा ते ओळखू शकले नाहीत, पण त्यांनी सांगितले की दिनेशने त्यांना सांगितले होते की त्यांच्याकडे पिस्तूल आहे. या घटनेच्या पाच महिन्यांनंतर नऊ नोव्हेंबर एकोणीसशे आठ रोजी प्रफुल्ल चाकी यांना अटक करणारे नंदलाल बॅनर्जी यांची कलकत्त्यात श्री शचंद्र पाल आणि गणेशनाथ गांगुली यांनी गोळ्या घालून हत्या केली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश एच डी कॉफर्ड यांच्या न्यायालयात खुदीराम बोस यांच्यावरती हत्येचा खटला घालण्यात आला. खुदीराम यांना न्यायालयात आणले तेव्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या लोकांनी जिंदाबाद आणि वंदे मातरमच्या घोषणा देत त्यांचे स्वागत केले. तेरा जून एकोणीसशे आठ रोजी न्यायालयानं खुदीराम बोस यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी सकाळी सहा वाजता भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एका किशोरवयीन तरुणाला फाशी देण्यात आली. त्यावेळी त्याच्या हातात गीतेची प्रत होती आणि त्याचे वय अठरा वर्ष आठ महिने आठ दिवस होते. अवघ्या अठरा वर्षाचे चेहऱ्यावरती हसू आणि डोळ्यात निर्धार घेऊन खुदीराम त्या फासाकडे चालत होते. ते पाऊल टाकत जात असताना गर्दीतून वंदे मातरम आणि भारत माता की जय नारे घुमत होते. फाशीच्या वेळी त्यांनी कुठलीही भीती दाखवली नाही. उलट त्यांच्या चेहऱ्यावरती तेज आणि स्मित हेच त्यांचे शेवटचे विधान ठरले. त्यांचे पार्थिव जमिनीवर उतरवले गेले, फुलांनी झाकले गेले आणि हजारो लोकांनी अश्रूंनी त्यांना वंदन केले. त्या दिवशी भारतानं आपला सर्वात तरुण शहीद गमावला, पण देशभक्तीच्या ज्वाला मात्र आणखीनच तेजस्वी झाल्या. खुदीराम बोस हे नाव तेव्हापासून स्वातंत्र्याच्या इतिहासात निर्भयता आणि बलिदानाचं प्रतीक म्हणून कोरलं गेलं. त्या दिवशी एक तरुण गेला, पण त्याचं नाव हृदयात अमर झालं. तुरुंगाबाहेर मोठा जमाव निरोप देण्यासाठी वंदे मातरमचा जयघोष करत होता. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी खुदीराम बोस यांच्या हौतात्म्यावरती अनेक लेख लिहिले. पुण्यातून प्रकाशित होणाऱ्या मराठ्यांच्या दहा मे एकोणीसशे आठच्या अंकात त्यांनी लिहिलं, अत्यंत निषेधाचा ठोस स्वरूपात सादर करण्यासाठी हा अतिरेकी बंडाचा मार्ग आहे आणि त्यासाठी ब्रिटिश सरकार जबाबदार आहे. खुदीराम बोस यांचे फोटो देशभरात वाटण्यात आले. साहित्यिक बाळकृष्ण भट्ट यांना त्यांच्या एका व्याख्यानात खुदीराम बोस यांना श्रद्धांजली वाहिल्यामुळे शिक्षकाची नोकरी सोडावी लागली. मुन्शी प्रेमचंद यांनी त्यांच्या अभ्यासिकेच्या भिंतीवरती खुदीराम बोस यांचे चित्र लावले होते. खुदीराम बोस यांच्या हौतात्म्याचा सर्वात मोठा परिणाम विद्यार्थ्यांवर झाला. त्यांना वंदे मातरम आणि आनंदमठ वाचण्यात रस निर्माण होऊ लागला. बंगालच्या कारागिरांनी एक धोतर विणण्यास सुरुवात केली, ज्यावरच्या सीमेवरती खुदीराम बोस लिहिले होते. शहीद खुदीराम बोस यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी मोहोबनी, बंगाल येथे त्रैलोक्यनाथ बोस आणि लक्ष्मीप्रिया देवी यांच्या पोटी झाला. त्यांचे वडील नेरजोरा येथे तहसीलदार होते. खुदीराम हे त्यांच्या पालकांचे चौथे अपत्य होते. त्यांच्या जन्मापूर्वी त्यांच्या पालकांना दोन मुले झाली होती, परंतु दोघेही अकाली अकाली मरण पावले होते. त्या काळात त्यांच्या संस्कृतीत एक प्रथा होती, जिथे नवजात बाळाला तीन मूठ धान्याच्या बदल्यात त्याच्या मोठ्या बहिणीला प्रतिकात्मकपणे विकले जात असे. या प्रथेला खुद म्हणून ओळखले जात असे आणि त्यामुळे नवजात बाळाचा अकाली मृत्यू होऊ नये म्हणून ते ओळखले जात असे. खुदीराम हे नाव खुद या सांस्कृतिक प्रथेवरनं पडले होते. खुदीराम बोस हे फक्त एक नाव नाही, ते निर्भयतेचा, त्यागाचा आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचा संदेश आहे. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी त्यांनी भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी फाशी स्वीकारली. आज आपल्याला तो फास चढायची गरज नाही, पण स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आणि त्याची किंमत जपण्यासाठी आपण काय करतोय हे विचारण्याची गरज मात्र आहे. त्यासाठी आपण काय करू शकतो? आपला इतिहास जपूया. आपला इतिहास आपण स्वतः वाचा आणि पुढच्या पिढीला सांगा. न्यायासाठी नेहमी उभे राहा. समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. जबाबदार नागरिक बना. मतदान, पर्यावरण संवर्धन आणि कायद्याचं पालन करा. देशासाठी योगदान द्या. आपल्या कौशल्याचा वापर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी करा. आजच एक पाऊल उचला. खुदीराम बोस यांच्यासारखे निर्भय व्हा. ते देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर गेले. आपण हसत मुखानं राष्ट्रनिर्मितीत झोकून देऊया.
नेहमी एकत्र राहूया, कारण एकता हीच खरी ताकद आहे. त्यांनी बलिदान दिले म्हणून आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखत आहोत. म्हणून आजच ठरवा, इतिहास केवळ वाचायचा नाही, तर त्यात आपलं नाव लिहायचं आहे. देशासाठी उभे राहा, निर्भय बना. जर ही प्रेरणादायी माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच देशभक्तीच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. वंदे मातरम, जय हिंद.